MBBS/BDS Stray Vacancy Round 1चा काल रिझल्ट जाहीर करण्यात आलेला होता. ज्या विद्यार्थ्यांचा या राऊंडमध्ये नंबर लागलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा हार्दिक अभिनंदन. एक्झॅक्टली प्रोसेस कशी असते हे ऑलरेडी आम्ही सांगितलंय, तरी पण काही गोष्टींबद्दल संभ्रम विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये आहे. तर ॲडमिशन कसं घ्यायचं आहे, त्याच पद्धतीनं जो आता काही स्टे आलेला आहे, असं ज्या काही गोष्टी आहेत आणि त्या नोटिफिकेशनमध्ये पण इथे सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल एक्झॅक्टली काय आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं VIBRANT ADMISSION GUIDANCE आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, ही सिलेक्शन लिस्ट तुमच्या समोर आहे, ठीक आहे. आता फक्त महत्त्वाच्या गोष्टी आपण सर्व हे ग्रुपमध्ये ऑलरेडी सर्व गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता ही जी लिस्ट आलेली आहे याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे clearly. Last date of joining the respective college 17/11/2025, म्हणजे 17 तारीख म्हणजे सोमवारी उद्या तुम्हाला वेळ दिलेला आहे. इथे टाइम पण सांगितलंय 5:30 PM. Result लागलेला आहे, त्याच PDF मध्ये सीईटी सेल कडून तुम्हाला डेट सुद्धा देण्यात आलेली आहे आणि last date to fill status retention form same day 17 तारखेला. आणि या पद्धतीने ज्यांना कॉलेज मिळाले अशा सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी उद्या जाऊन कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. आता इथे एक लक्षात घ्या की रिझल्ट ऍक्च्युअली लागणार होता 14 तारखेला आणि ऍडमिशनसाठी किती दिलेले होते, 15, 16 आणि 17 असे 3 दिवस दिलेले होते. तर रिझल्ट 14 तारखेला न लागता लागला 15 तारखेच्या उशिरा 4:30-5च्या दरम्यान रिझल्ट लागलेला होता. ठीक आहे, ऍडमिशन घ्यायला आता आपल्याकडे फक्त 2च दिवस आहेत, ते म्हणजे 16 आणि 17. रिपोर्टिंग ऑलरेडी कॉलेजेसमध्ये सुरू आहे. आता या रिझल्टमध्ये जर आपण बघितलं तर इथे नोटीसमध्ये त्यांनी नोटीस पण एक दिलेली आहे. या नोटीसमध्ये साधारणतः सांगितलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता, इथे फायनल आउटकम सांगितलेलं आहे, सब्जेक्ट टू फायनल आउटकम, म्हणजे थोडक्यामध्ये होल्ड केल्यासारख्या गोष्टी आहेत. आणि इथे त्यांनी हे पण सांगितलेलं आहे. आता हे थोडक्यामध्ये काय आहे तर काही विद्यार्थ्यांचा असं आहे आणि हे त्या विद्यार्थ्यांचं आपण बघायला गेलं तर तसं नुकसानच आहे. काही विद्यार्थ्यांचा राऊंड थ्रीला गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज लागला, गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज लागलेलं होतं, ठीक आहे. आणि काही विद्यार्थ्यांना थोडक्यामध्ये बघायला की दुसऱ्या म्हणजे राजेंद्र गोडे किंवा अजून अन्य कॉलेजेसमध्ये MBBS ला थर्ड राऊंडला नंबर लागलेला होता, ठीक आहे, थर्ड राऊंडला. आता गोष्ट काय झाली, नियम काय आहे, after third round there is no any kind of upgradation, म्हणजे अपग्रेडेशन नाहीये. ज्यांचा नंबर लागला एक तर त्यांना ऍडमिशन घ्यायचं, नाहीतर प्रोसेसच्या बाहेर जावं लागत होतं. मग आता या विद्यार्थ्यांनी काय केले, डेंटल कॉलेजला नंबर लागला, जाऊन ऍडमिशन घेतलं, कारण की आता पुढे वावच नव्हता, काही ऑप्शनच नव्हता, ठीक आहे. या विद्यार्थ्यांनी सुद्धा MBBS कॉलेजला ऍडमिशन घेतलं, त्यांना जे मिळालं त्या. आता राऊंड 3 नंतर काय झालंय की नवीन कॉलेज आले, ते म्हणजे मालती कॉलेज नवीन आलेलं आहे, इथे 50 जागा. पण यापेक्षा अजून काय झालेलं आहे, अश्विनी सोलापूर इथे 50 जागा वाढून आलेल्या आहेत. अश्विनी सोलापूर, आता हे जुनं कॉलेज आहे, या कॉलेजला 50 जागा वाढून आलेल्या आहेत. मग या विद्यार्थ्यांचं झालं इथे नुकसान, त्याच्यामुळे ते हायकोर्टमध्ये गेलेत आणि त्या गोष्टीवर ती आता चर्चा चालू आहे की म्हणजे अपग्रेडेशन यांना सुद्धा चॉईस फिलिंगला वेळ द्यायला पाहिजे होता किंवा हे कॉलेज एवढ्या उशिरा तरी परमिशन न मिळायला पाहिजे होती. पण आता काय आहे, हे सब्जेक्ट टू होल्ड आहे. परंतु विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांनी वेळेत जाऊन कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे. आम्ही कॉलेजशीही चर्चा केलेली आहे, ऍडमिशन सुरू आहे, वेळेत विद्यार्थ्यांनी तिथे पोहोचायचं आहे, आपलं ऍडमिशन घ्यायचं आहे. इकडे तिकडे कोणाच्याही डेट वाढू शकते किंवा हे होल्डवरच आहे, अशा कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देऊ नका, कारण की कॉलेजेसमध्ये रिपोर्टिंग चालू आहे. आता डेट वाढेल का, तर आज संडे आहे, आज कुठलंही नोटिफिकेशन येण्याची बिलकुल शक्यता नाहीये. जर डेट वाढली तर ते आपल्याला उद्या समजेल, पण आपल्याला डेट दिलेली आहे त्यांनी 17 तारीख लास्ट आहे, तर ऍडमिशन घ्या, वाढली डेट चांगली गोष्ट. आता यात विद्यार्थ्यांना पालकांना काय अडचणी येत आहेत की सर फीससाठी आम्हाला डीडी काढू शकत नाही, कारण संडे आहे आणि उद्या डीडी काढून एखाद्या कॉलेजला जर त्या आसपास असेल तर ठीक आहे, ते ऍडजस्टेबल आहे, परंतु 300 किलोमीटर लांब जायचं आहे, 350-400 किलोमीटरवर कॉलेज लांब आहे, सेम डेला डीडी काढून तिथे कॉलेजला पोहोचणं काही पॉसिबल नाहीये. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना पालकांना विनंती की त्यांनी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत तुम्ही डीडीच्या ऐवजी तुमचं चेक सोबत घेऊन जायचं, चेकबुक पालकांनी सोबत ठेवायचं आणि कॉलेजला रिक्वेस्ट करायचं आणि कॉलेज ऍडमिशन देखील देत आहेत नुसत्या चेकवर, तसं त्या रिलेटेड आमचं कॉलेजशी देखील बोलणं झालेलं आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना या अडचणी आहेत की सर डीडी निघत नाही, आम्ही काय केलं पाहिजे, तर त्यांनी चेकबुक सोबत ठेवायचं. सर असं आहे की कोर्टाचं ऐकलं आम्ही, इकडे तिकडे ऐकले आहे की एखाद्या होल्डवर आहे, ऍडमिशनला जावं. कुठल्याही विद्यार्थ्यांनी हलगर्जी करायची नाही, कुठल्याही विद्यार्थ्यांनी इकडे तिकडच्या गोष्टीवर लक्ष द्यायचं नाहीये. ज्यांचा नंबर लागलाय त्यांनी अजिबात अपॉर्च्युनिटी सोडायची नाही, जाऊन कॉलेज ऍडमिशन घ्या. पुढे जे काय होईल ते सर्वांसोबत घडणार आहे, त्याच्यामुळे पुढे काही निर्णय येईल त्यावर आपण पुढे आल्यास बघूया काय होईल त्याचा आउटकम ते. पण सध्या ज्यांचा नंबर लागलाय त्यांनी कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे. आता ऍडमिशन घेतल्यानंतर सर अपग्रेडेशनला जाता येईल का, आता पुढचा जर राऊंड झाला तर आम्हाला जाता येईल का? ज्यांचा आता इथे नंबर लागलेला आहे त्या विद्यार्थ्यांना इथून पुढच्या राऊंडला जाता येत नाही, ऑलरेडी मी सांगितलेलं होतं. आणि आपण काय सांगितलं होतं की ऑल इंडियाच्या स्ट्रे वॅकन्सीला ज्यांचा नंबर लागलाय ते सर्व विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेत इथे, ठीक आहे. आणि आता ज्यांचा नंबर लागला त्यांनी ऍडमिशन घ्या. ऍडमिशन घेतल्यानंतर प्रोसेसमध्ये तुम्ही म्हणजे पुढच्या राऊंडला तर जाऊ शकत नाही, पण तुमचं कॉलेज फिक्स राहणार. जर नंबर लागला ऍडमिशन घेतलंच नाही उद्या 5:30 वाजेपर्यंत तर तुम्ही या ग्रुप एच्या प्रोसेसच्या बाहेर जाणार. पुढचा राऊंड मोस्ट प्रॉबेबली 90% हा इन्स्टिट्यूशनल स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार, म्हणजे ज्याला स्पॉट राऊंड असं आपण म्हणतो असा पुढचा राऊंड होणार आहे. आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या जर जागा शिल्लक राहिल्या तर त्या ऑनलाईन फिलअप केल्या जातात, परंतु सेमी गव्हर्नमेंटसाठी अशी शक्यता आहे की तो ऑफलाईन राऊंड होण्याची पुढचा शक्यता आहे. त्यामुळे या रिलेटेड या क्षणी जर काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा मला, त्यावर नवीन व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि तुमच्या सर्व शंकेचं निरसन करायला आम्ही पूर्ण VIBRANTची टीम आमची तत्पर आहे मित्रांनो. Thank you so much.